नमस्कार. जय बिरसा, जय आदिवासी, जय भीम, जय संविधान. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय या कार्यालयाला मी वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा अद्याप मला कुठलीही माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत. त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं मिळत आहेत. या कार्यालयानं निधी खर्च केला आहे किंवा की भ्रष्टाचार केला हेच समजत नाही मला. माझी अशी शंका आहे की या कार्यालयामध्ये, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय किनवट या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे अशी माझी शंका आहे. म्हणून मी वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा या कार्यालयातून माहिती मिळत नाही. आणि या एकात्मिक आदिवासी विकास कार्यालयामध्ये जे बसलेले अधिकारी आहेत आणि जो वरून जो निधी मंजूर होतो आदिवासी खात्यातून आदिवासीच्या विकासासाठी, हा निधी आदिवासीच्या विकासासाठी नव्हे तर तिथं एसीमध्ये बसलेल्या अधिकाऱ्याचा व तिथल्या कर्मचाऱ्यांचा विकास करण्यासाठी हा निधी मंजूर केला जातो. हे शासनाने याच्यावर कुठेतरी बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आणि त्या अधिकाऱ्याची कुठलीही चौकशी होत नाही वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा. मी काही पत्र व्यवहार केले, मी माझ्या तारखा सांगणार या ठिकाणी. मी माहितीचा अधिकार टाकलेला आहे 14/12/2024ला. या पत्राचं उत्तर आलं नाही म्हणून नंतर प्रथम अपील केला. प्रथम अपील म्हणजे सुनावणी झाली. सुनावणी झाली, प्रकल्प अधिकाऱ्यांनी सुनावणी घेतली 3/2/2025 रोजी. आदेश काढला. सदरील व्यक्तीने मी तोंडीच सांगितलेलं आहे की जबाब दिलेला आहे की माहिती देण्यास विनंती केलेली आहे असं त्या पत्रामध्ये त्या उल्लेख केलेला आहे जनमाहिती अधिकाऱ्यांनी. मग त्यांनी माहिती दिली नसल्याबद्दल मी आणखीन एक पत्रव्यवहार केलेला आहे महाराष्ट्र राज्य माहिती आयोग या कार्यालयाकडे 25/4/2025 रोजी. महाराष्ट्र राज्य माहिती आयोग या कार्यालयाचं कुठलंही उत्तर आलेलं नाही. या कार्यालय, महाराष्ट्र राज्य माहिती आयोग हे जे कार्यालय आहे की समजा झोपेमध्ये आहे काय आहे ते मला हे समजत नाही. या कार्यालयाला पत्र पोहोचलं किंवा नाही पोहोचलं हे मला माहीत नाही. आणि हे पत्र माझं चुकीचं असलं तर माझं मला पत्र रिटर्न पण आलेलं नाही. या कार्यालयाला सुद्धा दोषी ठरवावं लागणार आहे राज्य माहिती आयोगाला. आज हे पत्र 25 4/2025, आज जवळपास 7-8 महिने झाले, राज्य माहिती आयोगाने याच्यावर सुद्धा कुठली दखल घेतली नाही. आणि मी काल 15 डिसेंबर 2025 रोजी एक पत्र दिलेलं आहे की पुढील कारवाई करा, माझ्या पत्राची दखल घ्या, नाही तर मी वरिष्ठ कार्यालयाकडे तुमची तक्रार करतो म्हणून. तरी या कार्यालयानं दखल घेतली नाही, कुठलीच कारवाई केली नाही. म्हणून मी एक पत्र काल 20 जानेवारी 2026 रोजी पत्र दिलेलं आहे एक उपोषणाचं. बेमुदत मी आमरण उपोषण करणार आहे असं एक पत्र दिलेलं आहे. या पत्राची सुद्धा दखल घेतली नाही आणि मी एवढा पत्रव्यवहार करून सुद्धा हे अधिकारी माहिती देत नाही. हे एकात्मिक आदिवासी विकास कार्यालयाचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी, यांनी गेंड्याची कातडी पांघरलेली आहे आणि या अधिकाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावं हेच माझी विनंती आहे. आणि या अधिकाऱ्या
उपोषण कधी आहे?
माझं उपोषण 23 जानेवारी 2026 रोजी. स्थळ एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, गोकुंदा, किनवट.
आपल्या प्रमुख मागण्या काय?
माझी प्रमुख मागणी, ज्या कोणी अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला असेल, जिल्हा वार्षिक आदिवासी उपाययोजना सन 2023-24 या निधीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी. सदरील प्रकरणात भ्रष्टाचार केलेल्या सर्व कर्मचारी व अधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई करून त्यांना बडतर्फ करण्यात यावे. माहिती अधिकारी कायदा 2005 अन्वये माहिती न देणाऱ्या अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी. झालेल्या भ्रष्टाचाराची नुकसान भरपाई म्हणून संबंधित कर्मचारी व अधिकारी यांच्याकडून व्याजासहित रक्कम वसूल करण्यात यावी. धरती आबा जनजाती उत्कृष्ट अभियान कार्यक्रम हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यात अनुपस्थित कर्मचारी यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी. हे माझ्या प्रमुख मागण्या आहेत. याची दखल, या उपोषणाची दखल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके साहेब यांनी सर्वांनी या उपोषणाची दखल घ्यावी आणि या तक्रारीची दखल घेऊन तात्काळ कारवाई करावी, या पत्रकार परिषदेतून मी सांगतो.